तसं बघितलं तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे अवघ्या Maharashtra चे नव्हे तर देशाची अस्मिता आहे. नुकताच आपण शिवजयंतीच्या निमित्तानं आमच्या पक्षाने स्वराज्य सप्ताहाचा कार्यक्रम पण घेतलेला होता, कारण स्वराज्याचा इतिहास देखील पुढच्या पिढीला कळावा हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. जसं हे महापुरुष तुमच्या माझ्या देशामध्ये होऊन गेले, मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, अनेकांची नावं त्या बाबतीमध्ये घेता येतील. त्यांच्या पुढे आपण नतमस्तक होतो, त्यांचं स्मरण करतो, त्यांची स्मारकं वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चाललेली कामं आहेत. त्यांचा आदर्श पुढच्या पिढीनं सातत्याने डोळ्यासमोर ठेवावा ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि मग म्हणून मगाशी बोलत असताना भूषण सिंह राजांनी सांगितलं की वाफगाव किल्ल्याच्या बद्दलचं उदाहरण त्यांनी दिलं. माझ्या पुणे जिल्ह्याच्या खेड तालुका, त्याला राजगुरू नावाने पण ओळखलं जातं, तिथं हा किल्ला आहे. आणि माझा स्वतःचा दृष्टिकोन असतो की मी जरी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असला तरी देखील समाजामध्ये कामं करत असताना आपल्याला जे पद मिळालेलं आहे त्या पदाचा वापर समाजातल्या सर्व घटकाला झाला पाहिजे, अशा प्रकारचा माझा स्वतःचा दृष्टिकोन असतो. मी कधी जातीपातीचा दात्यागोत्याचं राजकारण केलं नाही, पुढेही करणार नाही. वेगवेगळ्या समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक सहकाऱ्यांनी केला. कधी काही बाबतीमध्ये कोर्टाचे निर्णय येतात, संविधानाचा आदर करावा लागतो. संविधानाने आपल्याला अनेक अधिकार दिलेले आहेत, कायदा घटना ह्याचा आदर करावा लागतो, त्या चौकटीमध्ये बसून पुढे जावं लागतं. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना गरीब समाजातल्या गरीब वर्गाला पण त्या बाबतीमध्ये संधी मिळाली पाहिजे, त्यांना इतरांच्या बरोबरीनं येण्याच्या करता काही कार्यक्रम राबवला गेला पाहिजे, ह्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. आज शिवाजी महाराजांचा इतिहास घडून गेलेला असला तरी पुढच्या पिढीला तो कळण्यासाठी त्यातून त्यांना प्रेरणा घेण्यासाठी त्यांची प्रतीके महत्त्वाची असतात. महापुरुषांची स्मारकं आणि पुतळे हे त्या प्रतीकात येतात. मला अभिमान आहे की आमचे सहकारी संपूर्ण मराठवाड्याचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नातनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अतिशय सुंदर असा पुतळा इथं उभारला गेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठान गंगापूर यांनी पण महत्त्वाची भूमिका रावसाहेबांनी बजावली आणि शिवरायांच्या रयतेच्या राजाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वराज्याच्या ज्या पुढच्या पिढ्यांनी राज्य केलं त्याच्यामध्ये होळकर घराणं आघाडीवर होतं आणि त्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला राज्य कारभार हा तर अतिशय उत्तम अशा प्रकारचा राज्यकारभार होता. त्याचे अनेक दाखले, अनेक उदाहरणं, अनेक गोष्टी आपण सगळेजण ऐकत होतो. इथल्या बारावीच्या पण बाबतीमध्ये त्याचा उल्लेख झाला. त्याबद्दल मी सतीशरावांना बाकीच्यांना एवढंच सांगेन की हा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा मी औरंगाबादला जाणार आहे. अशा प्रकारच्या काही गोष्टी, जसं वक्फ बोर्डाच्या काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, तशाच पद्धतीनं त्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दलचा नक्की ती प्रॉपर्टी कुणाच्या मालकीची, काय तिथं मार्ग निघाला पाहिजे याबद्दल आपण रेव्हेन्यूला पण विश्वासामध्ये घेऊ आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण हे जतन झालं पाहिजे, कारण हे पुढच्या पिढ्यानपिढ्या टिकवण्याचं काम हे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. मी माझ्या बारामतीमध्ये देखील 1000 कोटी रुपयाचं सरकारी मेडिकल कॉलेज उभं केलेलं आहे, हॉस्टेल आहे, सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत. त्याचा उल्लेख थोडासा आमच्या भूषणसिंह राजांनी केला. माझ्या इथल्या इमारती मी स्वतः बारकाईनं लक्ष देतो. गव्हर्नमेंटची किंमत आहे त्याच किमतीमध्ये बसवतो, परंतु त्याचं इलेव्हेशन कसं असावं, front elevation, back elevation, side elevation, आणि त्याच्यामध्ये काही गोष्टीची आपण थोडीशी नजर त्याच्यामध्ये फिरवली तर खूप काही त्याच्यात करता येतं. आणि तशा पद्धतीनं माझा सगळीकडेच करण्याचा प्रयत्न असतो. ही पण बाब आपण लक्षात घ्या. त्या अतिशय सुंदर अशा मेडिकल कॉलेजचे वास्तू, त्याचंही नाव आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बारामती मेडिकल कॉलेज असं ठेवलेलं आहे. कारण उद्याच्याला तिथं जे डॉक्टर तयार होणार आहेत, ज्या पिढी तिथं तयार होणार आहे, त्यांनाही आपण ज्या कॉलेजमध्ये शिकतोय त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव आहे, त्यांचाही इतिहास हा त्यांच्या सतत लक्षात राहिला पाहिजे, त्यांचंही स्मरण हे तिथल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलं पाहिजे. ही त्याच्या पाठीमागची आमची भूमिका असते. ही पण बाब आपण लक्षात घ्या. स्वराज्याची निर्मिती करताना त्या 350 वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक होऊन 350 वर्ष झाली, त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी महिलांचा सन्मान केलेला आहे, त्यांना सन्मान दिलेला आहे. त्यातूनच पुढे भोसले घराण्यात महाराणी तारामती आणि होळकर घराण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार सुद्धा उत्तमरित्या चालवून दिला. मध्ये माझ्याकडं अण्णा डांगे माजी मंत्री आमचे इस्लामपूर वाळव्याचे आलेले होते आणि त्यांनी मला सांगितलं होतं, मी चौंडीला जिथं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव आहे तिथं पैसे दिले गेले, परंतु ज्या तोडीचं ज्या चांगल्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे तसं काम झालं नाही. त्याला हेरिटेज वास्तू म्हणून लक्ष द्यायला पाहिजे होतं. हेरिटेज काम करणारे आर्किटेक्ट हे त्याच्यामध्ये द्यायला पाहिजे होते, तसं न दिल्यामुळं त्याच्यात आपल्याला पुन्हा लक्ष घालावं लागतं. मी त्याच्यात सांगितलेलं आहे संबंधितांना, कलेक्टरला सांगितलं, बाकीच्यांना सूचना दिल्या की तुम्ही अतिशय चांगला पूर्ण प्लॅन हा मला करून द्या. आता जरी आमचं उद्याच्या फेब्रुवारीला वोट अँड अकाउंट असलं तरी माझ्या माहितीप्रमाणे जुलैला या टर्मचा सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प हा सादर केला जाणार आहे. तोपर्यंत त्याचा प्लॅन तयार होऊन त्यालाही येणाऱ्या अर्थसंकल्पात जुलैमधल्या मी निधी देण्याचं ठरवलेलं आहे आणि खूप चांगला प्लॅन हा तिथं करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्याच्यात माझी श्री भूषणसिंह राजेंना पण विनंती आहे, इतर सहकाऱ्यांना पण विनंती आहे, तुमच्या काही विधायक सूचना असतील, तुमच्या काही कल्पना असतील, तुम्हाला जे काही बारकावे असतील तर जरूर ते बारकावे आमच्या लक्षात आणून द्या. आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या सूचनांचं स्वागत करू आणि त्याचा अंतर्भाव करून आपण अतिशय देखणं म्हणजे सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं स्मारक चौंडीला अजून ज्या काही त्याच्यात भर घालायची ते भर घालण्याचं काम करू, ही पण ग्वाही मी आपल्याला देतो. मगाशी बोलत असताना पैनगंगेचा परिसर जो काही आहे तिथं काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, तिथल्या लोकांच्या जमिनी गेल्या, इसापूर धरणाच्या बद्दल काही सांगितलं, त्याची व्यवस्थितपणे मला नोट द्या. मी त्याच्या संदर्भामध्ये मला जलसंपदा खात्याचे मंत्री या नात्याने आमचे सहकारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण बोलावं लागेल आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांशी पण बोलावं लागेल आणि अशा कामांना त्या दोघांचंही सहकार्य असतं, तिथं कुठं अडचण येणार नाही. परंतु तीन पक्षाचं सरकार चाललेलं असताना सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन सगळ्यांची चर्चा विनिमय करून अशा महापुरुषांच्या निर्णयाच्या बद्दलचे निर्णय झाले तर ते अतिशय अधिक संयुक्तिक ठरतात. म्हणून त्या गोष्टीचा पण उल्लेख, तिथं स्मारकाचा पण उल्लेख तुम्ही केला, त्या सगळ्यात आपण लक्ष घालू. मला काही त्याच्यामध्ये अडचण वाटत नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी तसं पाहिलं तर 30 वर्ष माळव्याचा राज्यकारभार त्या ठिकाणी चालवला. अत्यंत पराक्रमी, न्यायी आणि तत्वशील अशा त्या राजमाता होत्या. होळकर घराण्यानं शिवरायांच्या रयतेच्या राज्याचा वसा हा कधी सोडला नाही. उत्तरेत जे वर्चस्व मल्हारराव होळकरांनी निर्माण केलं त्या पाठीमागे देखील प्रेरणा ही स्वराज्याची होती, लोककल्याणाची होती. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचा ध्वज अटकेपार फडकवण्याच्या करता होळकर घराण्याचा फार मोठा वाटा होता. अशा या पराक्रमी इतिहासाला आपण उत्तरदायी असणं हे गरजेचं आहे. स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, महाराणी ताराराणी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या सारख्या पराक्रमी स्त्रियांचा वारसा हा आपल्याला मिळालेला आहे, लाभलेला आहे. अहिल्यादेवी ह्या रणधुरंधर होत्या, उत्तम अशा प्रकारच्या त्या प्रशासक होत्या, रयतेची काळजी घेणाऱ्या आणि लोककल्याणकारी राज्यकर्त्या होत्या. सुभेदारी भोगणाऱ्यांनी मनगटे रयतेची सेवा त्या ठिकाणी करण्यासाठी असतात असे सांगणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या. पानिपताच्या लढाईनंतर मराठी सैन्य दक्षिणेकडे सैरावैरा धावत सुटलं, ना निवारा ना पाणी. अहिल्यादेवींची ही बाब लक्षामध्ये आली. त्यानंतर त्यांनी ठिकठिकाणी घाट बांधले, बारव बांधल्या, विहिरी खोदल्या, धर्मशाळा काढल्या, रस्ते अशी अनेक कामं त्यांनी देशभरामध्ये केली. अनेक मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला, अनेक नवीन मंदिरं त्यांनी बांधली. या त्यांच्या परोपकारी कामामुळं त्या संत पदाला पोचल्या, पुण्यश्लोक झाल्या. ही गोष्ट नवीन पिढीनं कदापि विसरता कामा नये. बऱ्याचदा नवीन पिढीला माहिती नसतं की का पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यामध्ये घाट बांधले, बारवा बांधल्या, विहिरी बांधल्या, धर्मशाळा केल्या, रस्ते बांधले. ह्याचाही पाठीमागचा इतिहास आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. वयाच्या 28व्या वर्षी वैधव्य आल्यानंतर एखादी महिला, तरुण महिला खचली असती, परंतु मात्र सासरे राजे मल्हारराव हे त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांच्यावर विश्वास दाखवला. राज्यकारभार त्यांनी अहिल्यादेवींच्या हाती दिला. अहिल्यादेवी यांनी त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊन दिला नाही. त्यांनी उत्तम राज्यकारभार करून दाखवला आणि त्यांनी माळव्याच्या वैभवात अधिक भर टाकलेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. लोकांच्या हाताला काम मिळावं, उद्योग व्यापार उदीम वाढावा तर राज्याची भरभराट होते, याची जाणीव त्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना होती. महेश्वर येथे त्यांनी सूतगिरणी उभारली. आजच्या महिलांच्या मध्ये आवडीचा असलेला राजेशाही माहेश्वरी साडीचा ब्रँड हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी निर्माण केला होता. शिवाजी महाराजांनी नेहमीच हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सोबत घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं होतं आणि हीच दृष्टी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आळव्यात भिल्लांना त्यांनी आपल्या सैन्यामध्ये स्थान दिलं. शेती कसण्यासाठी जमीन देऊन त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे अहिल्यादेवी होळकरांनी केलं. राज्याचा कारभार हाताळत असताना लोककल्याणाचा विचार त्यांनी सतत जपला. सरकारी हिशोब वेगळा आणि खाजगी खर्चाचा हिशोब वेगळा असला पाहिजे याकरता त्यांनी कटाक्षाने लक्ष असायचं. आर्थिक व्यवहार काटेकोर असल्यास त्या राज्याची प्रगती उत्तम होत असते. हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या राज्य कारभारावरून उभ्या भारताच्या लक्षात आलं. आज आम्ही कारभार करत असताना त्यांचाच आदर्श आमच्यासमोर असतो. शत्रूंना रोखण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी अत्यंत चाणाक्षपणा दाखवला. इंग्रजांच्या कुटील कारस्थानाला त्या काळामध्ये अनेक संस्थानिक बळी पडले, पण इंग्रजांना त्यांनी अस्वलाची उपमा दिली. त्यांच्या तावडीत सापडणाऱ्याला ते गुदगुल्या करून मारत. इंग्रज देखील असेच आहेत, त्यांच्याशी जवळीक नको असे पत्र त्यांनी पेशव्यांना पाठवलं. त्यावरून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची किती दूरची दृष्टी होती, दूरदर्शी होत्या, धोरणी होत्या, ह्याची प्रचिती आपल्याला येते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या करारी होत्या. राघोबा पेशव्याला माझ्या विरोधात लढणार असाल तर पराभवाची तयारी ठेवा असा खलिता पाठवून असं खुलं आव्हान त्यांनी दिलेलं होतं. यावरून त्या निग्रही होत्या हेही दिसून येतं. मराठ्यांचा इतिहास म्हणजे धगधगतं अग्निकुंड असल्याचं इतिहासकार सांगतात. त्याचं मूळ हे आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तशा 70 वर्ष जगल्या. जवळपास त्या 70 वर्षात 30 वर्ष त्यांनी राज्यकारभार केला. हा काळ सोपा नव्हता. प्रचंड संघर्षातून त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी जीवन समर्पण केलं. शिवरायांचं स्वराज्याचं स्वप्न त्यांनी जिवंत ठेवलं. रयतेचा हिताचा कारभार त्यांनी केला. लोककल्याणासाठी प्रशासन चालवलं. अनेक लोकोपयोगी कामं त्यांनी केली. मातृत्व ममतेच्या प्रेमाने त्यांनी प्रजेला जपलं. मित्रांनो, दूरदर्शी आणि हिम्मतवान स्त्रिया ज्या कुटुंबामध्ये असतात ते कुटुंब कसल्याही संकटाला घाबरत नाही, त्या कुटुंबाचा उत्कर्ष होतो. जेथे स्त्रियांना अधिकार असतो, त्यांना जबाबदारी दिली जाते, त्याच स्त्रिया त्याचं सोनं करतात. हा इतिहास आपल्याला सांगतो. यासाठी माझी हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या घरातल्या स्त्रियांना कर्तृत्वाला वाव द्यायला हवा, हे आपण सर्वांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. आज मोठ्या संख्येने माझ्या आया बहिणी आणि सगळ्या महिला इथं आलेल्या आहेत, त्यांचाही मी मनापासून स्वागत करतो. आज इथं माझी चौथ्यांदा राजे भूषण सिंह यांची भेट झालेली आहे. वाफगावच्या किल्ल्याचा जीर्णोद्धाराचा त्यांनी विषय मांडला आणि मी तात्काळ त्याला संमती दिली. किल्ल्याच्या संवर्धनासाठी लागणारा जो काही निधी असेल तो निधी देण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिल्या. किल्ल्याच्या संवर्धनासाठी 7 कोटीहून अधिक निधी आपण पहिल्या टप्प्यामध्ये दिलेला आहे. मला भूषणसिंह राजे तुम्हाला सांगायचं, ह्याच्यात अधिकचा निधी लागेल तोही देण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. यापुढे देखील तो मंजूर केला जाईल हे देखील मी भूषणसिंह राजेंना आवर्जून सांगतो. मित्रांनो, एकंदरीतच आम्ही काम करत असताना मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. नुकताच आम्ही महिलांचं धोरण आणलं, त्याच्यामध्ये मुलांच्या नावात पहिलं त्या मुलाचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव असं घेण्याचा निर्णय ह्या पुरोगामी Maharashtra च्या परंपरेतून आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यामुळं आता इथून पुढं त्या मुलांनी नाव लावताना त्याचं नाव आणि वडिलांच्या नावाच्या आधी आईचं नाव आणि मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव लावायचं आहे. त्याच्यामुळं त्यांची आई पण कोण आहे हे समाजाला कळणार आहे आणि आईला पण एक त्याच्यातनं अभिमान वाटेल. आईला तर नेहमीच आपण आपलं सर्वस्व अर्पण करत असतो, परंतु वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हे ब्रीद घेऊन आम्ही पक्ष माझा चालवतो. आपल्या महापुरुषांनी जो विचार आपल्याला दिलेला आहे तोच विचार पुढे घेऊन आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहोत. आज इथं अनेक वेगवेगळ्या गोष्टीचा उहापोह झाला, आरक्षणाच्या बद्दल झाला, घरकुलाच्या बद्दल झाला. पाठीमागच्या काळामध्ये सांगितलेलं होतं यशवंतराव चव्हाणांच्या नावाच्या घरकुल योजना, त्याच्याबद्दलचा उल्लेख इथं करण्यात आला. मी त्याच्यामध्ये स्वतः लक्ष ठेवून आत्ताच मी एक मीटिंग करून सतीश चव्हाण, मी कैलास पाटील आलो, तर त्याच्यामध्ये संदीपान भुमरे आपले पालकमंत्री आणि अतुल सावे, अतुल सावे यांच्याकडेच OBC विभाग आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांनाही सांगितलेलं आहे की हे जे काही प्रश्न आपण कबूल केलेले आहेत ते प्रश्न मग हॉस्टेलचे असतील, शिक्षणाच्या संदर्भातले असतील किंवा इतर काही महत्त्वाचे प्रश्न इथं मगाशी सांगण्यात आले, त्या प्रश्नाच्या बद्दल आपण माझ्याकडे पाठपुरावा करा. त्या प्रश्नाची तड लावण्याच्या करता निश्चितपणे मी आणि महायुतीचं सरकार आपल्याला सगळ्यांना मदतच करत राहील, हेही मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. तसं बघितलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आज मी आमच्या राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठानच्या तिथं एक छोटंसं ऑफिस आहे, तिथं गेलेलो होतो. स्वर्गीय गणपतराव देशमुख, स्वर्गीय बिरू वाटेगावकर, आपले इथले आमदार मागच्या काळातले 62 ते 67 स्वर्गीय यमाजीराव सातपुते यांचे तिथं फोटो लावलेले आहेत. त्यांनी पण मोठं काम केलं. मला तर गणपतराव देशमुखांच्या बद्दल सांगोलाचे आमदार खूप वर्ष काम करण्याची संधी मिळाली. सतत समाजाच्या करता, सतत गरीब लोकांच्या करता, शेतमजुरांच्या करता, दुष्काळी भागाकरता, शेतीला पाणी मिळण्याच्या करता, पिण्याचं पाणी मिळण्याच्या करता शेवटपर्यंत गणपतराव, त्यांना आम्ही आबासाहेब म्हणायचो. आबासाहेब देशमुखांनी कधी आपलं तत्व, आपला विचार, आपली भूमिका कधी सोडली नाही. अशा प्रकारची माणसं क्वचितच जन्माला येतात, त्यांना त्याच्यातनं दैवी देणगी त्यांना मिळालेली असती. हे या पद्धतीनं आपल्या समाजामध्ये माणसं आहेत, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण समाजाला पुढं नेण्याचं काम करू. समाजात एकोपा राहिला पाहिजे, समाजामध्ये दुही राहता कामा नये, समाजामध्ये तेढ निर्माण होता कामा नये. कुठेही कुठल्याही जातीनं धर्मानी एकमेकाच्या बद्दल संघर्ष करायला सांगितलेलं नाही, एकमेकाच्या बद्दल मनात आकसाची भावना ठेवायला सांगितलेली नाही आणि त्याच्यामुळंच जाती जातीत दुरावा राहणार नाही, धर्माधर्मामध्ये तेढ राहणार नाही. यासाठी आपल्याला यापुढील देखील काम करत राहायचं आहे. हा समतेचा विचार आम्ही त्या वाटचालीनं पुढे चाललेलो आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचार, जिजाऊ ताराराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी अशा मातृशक्तीची शिकवण हीच आपल्या विचारांची दिशा ही राहिली पाहिजे. आणि आज पुन्हा एकदा आजच्या या दिनी मी हेच तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडतो, माझ्या महाराष्ट्राच्या समोर मांडतो. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊनच आपल्याला वाटचाल करायची आहे. बहुजनांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी मी आणि माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम बांधील आहोत, हे पण वचन ह्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं मी इथं देतो. आणि ज्या ज्या गोष्टीची इथं चर्चा करण्यात आली, ओहापोह करण्यात आला, त्या बाबतीमध्ये आमचं महायुतीचं सरकार आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी स्वतः आणि माझे सहकारी कुठं तिथं कमी पडणार नाही याबद्दलची ग्वाही देतो. राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठाननी जो पुढाकार घेतला आणि ते पूर्णत्वाला नेण्याचं काम आमचे सहकारी आमदार सतीश चव्हाणांनी केलं, त्याबद्दल सतीशरावांना आणि आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या रावसाहेब तोगेंना आणि त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून त्यांना धन्यवाद देतो. एवढ्या प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपले मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.